रामकृष्ण हरी मंडळी, सध्या आपण देहूमध्ये आहोत. जगद्गुरू तुकाराम महाराजांची पालखी आज देहूमधून आकुर्डीच्या दिशेनं रवाना होत आहे. अशा सगळ्यामध्ये वेगवेगळ्या वारकऱ्यांच्या मध्ये जुगनू या संस्थेच्या माध्यमातून संचलित असलेला इंद्रामाई नावाचा उपक्रम या ठिकाणी काही युवकांच्या माध्यमातून राबवला जातोय. प्रत्येक वर्षी इंद्रामाईची काळजी घेणारे हे युवक आहेत. आपल्यासोबत ही सगळी टीम आहे. मी त्यांच्याच टीममधला एक अमर याला विचारतो विचारू इच्छितो की नेमकी कशा पद्धतीने हा उपक्रम सुरू झाला आणि काय परंपरा आहे?
अ, आम्ही एन एस एसच्या माध्यमातून सगळ्यात सुरुवातीला सगळ्यात सुरुवातीला आम्ही ए- एक उपक्रम घेतला होता. त्यानंतर कॉलेज संपलं आणि बाकी आमचे सगळे बाकी मित्रमंडळी वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही जोडले गेलो, वेगळ्या अ, वेगळ्या संस्थांच्या माध्यमातून. तर त्यातून हे आमचं व- वारीचं तिसरं वर्ष. अ, इथं वा आषाढी वारी एवढं महाराष्ट्रात मोठा सगळ्यात सोहळा आहे. या निमित्तानं आम्ही काही फुल फुलाची पाकळी इथं श्रम करूया, श्रमदान करूया या या एका आकांक्षेने आम्ही इथं आलेलो. आणि सगळ्यात पहिल्यांदा आम्ही इथं फक्त स्वच्छता केलेली पहिल्या वर्षी. त्यानंतर हे आमचं वारीचं तिसरं वर्ष आणि यामध्ये पहिले दोन वर्ष आम्ही स्वच्छता केली, पण यावर्षी एक गोष्ट जाणवली की आता एक महिन्यापूर्वीच्या बातम्या आहेत, इंद्रायणी नदीच्या अ, देहूचं जे अ, पाणी एकदम फेसाळलेलं होतं, त्यामध्ये विषारी घटक होते. त्याचबरोबर एक दुसऱ्या बातम्या आहेत की देहूमध्ये मासे मरून पडले होते. आम्ही इंद्रायणीच्या नदीसोबत जरा आत्मीयतेने जरा जोडलेलो आहेत, एक वेगळं भावनिक नाते आमचं, आणि अधूनमधून नेहमी इंद्रायणीला भेट देत असतो. तर इथं आल्यानंतर एक गोष्ट जाणवली, मासे मरून पडलेले आहेत. अ, माऊलींनी आपल्या बसताना सांगितले की भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, पण आपण बघतो की इथं अ, आपण कशाची या निसर्गाची वगैरे काळजी घेतली जात नाही माणसाकडून. आम्हाला माहिती आहे ह्या सगळ्या इंडस्ट्रीसोबत आम्ही फाईट करू शकत नाही, पण आम्ही तरुण म्हणून एक फुल ना फुलाची पाकळी, खारीचा वाटा उचलायचा म्हणून आम्ही इथे श- आज अ, जनजागृतीचं काम करतोय. आणि याच्यानंतर आम्ही फक्त दाखवतच नाही लोकांना, हे करा म्हणून सांगतच नाही, तर हे वारी निघून गेल्यानंतर आम्ही इथं स्वच्छता पण करणार आहोत. तर हे वारी निघून गेल्यानंतर आम्ही पूर्ण देहू नगरपालिकेसोबत, अ, नगरपंचायत आम्ही अ, त्यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही इथं स्वच्छता करणार आहोत.
अमरदादा असं म्हणाला की ही सगळी भावना आहे, आमची भावना यासाठी जोडली. तुमच्या काय भावना आहेत हे सगळं करत असताना काय जाणवतं?
खूपच छान वाटतं, कारण आमचं हे तिसरं वर्ष आहे आणि प्रत्येक एक आम्ही आशा घेऊन येतो की ह्या वर्षी काहीतरी नवीन करू आणि हे प्रत्येक वेळी पार पाडलं जातं आणि एक वेगळाच आनंद असतो.
काय घरच्या माणसांच्या काय प्रतिक्रिया असतात हे सगळं तुम्ही करत असताना?
घरच्यांचाही चांगला सपोर्ट असतो तेव्हाच आम्ही इथे येऊन काम करू शकतो आणि घरच्यांनाही आवडतंय जे आम्ही करतोय, त्यांनाही आम्ही इन्स्पायर करू शकतो याचा आनंद आहे. आणि आमच्या प्रोजेक्टमधून आम्हाला हे सांगायचं आहे की आपण नद्या खराब होत आहेत किंवा नद्या प्रदूषित होत आहेत एवढं फक्त हायलाईट करणं इनफ नाही आहे, तर नद्या का बरं प्रदूषित होत आहेत यावर लक्ष दिलं पाहिजे. प्रत्येक वेळे आपण अ, सरकारकडून अपेक्षा ठेवतो किंवा सरकारला दोष देतो, तर तेवढं न करता आपण स्वतः त्याला कुठेतरी कारणीभूत ठरतोय का हे सुद्धा बघितलं गेलं पाहिजे. आणि म्हणून आम्ही ऑन ग्राउंड काम करण्यावर विश्वास ठेवतो आणि देहूमध्ये येऊन आम्ही आता तोच प्रयत्न करतो.
या माध्यमातून इतर जे वारकरी आहेत जे या ठिकाणी येत आहेत त्यांना काय सांगाल?
आम्ही त्यांना हे सांगू इच्छितो का तुम्ही सुद्धा हे कचरा करू नका, आपणच करतोय म्हणूनच हे सगळी घाण होतीये, याची सगळ्यांनी दक्षता घ्यायला पाहिजे.
या सगळ्या वारीचा जो हा उपक्रम आहे, गेले दोन वर्ष तुम्ही अनुभवताय, या दोन वर्षांमध्ये आवडलेला एखादा क्षण आहे की जो सांगावा वाटेल?
हो, आवडलेला क्षण असा आहे की आम्ही प्रत्येक वर्षी इथं, म्हणजे हे आमचं तिसरं वर्ष आहे. तिसऱ्या वर्षी मागच्या दोन वर्षाचा अनुभव असा आहे की आम्ही आम्हाला जो पूर्वी आम्ही थोडे थोडे करून येत होतो, म्हणजे दोन लोक, चार लोक, पण आम्हाला लोक जुळत आहेत आणि सर्वांना हा प्रोजेक्ट जो आहे, सर्वांना हा जो प्रकल्प आहे तो आवडतोय. त्यामुळे जास्तीत जास्त म्हणजे आम्ही सुरुवात लहानापासून केली आहे, पण खारीचा वाटा पुढच्या वर्षी अजून मोठा होईल आणि स्वच्छतेबद्दल जनजागृती एवढी होईल की परत येण्याची आवश्यकता पडणार नाही.
काय सांगाल या सगळ्याबद्दल? तुम्ही हे जे काय अनुभव येतोय त्याबद्दल काय सांगाल?
अ, खरं तर आमचा प्रवास एन एस एसपासून सुरू झाला, ज्यावेळेस आम्ही कॉलेजला मित्र मित्र होतो आणि त्यावेळेसपासून आम्ही अ, वेगवेगळ्या प्रकारे, जसं की अ, जनसेवा ही ईश्वर सेवा या उक्तीला अ, अनुसरून आम्ही जितकं शक्य आहे तितकं आम्ही समाजकार्य हे करत आहोत. आणि अ, त्याच अ, त्यासाठी आम्ही अ, पथनाट्य वगैरे, त्याचबरोबर अ, वेगवेगळ्या मोहिमा राबवून अ, समाजसेवा करण्याचा प्रयत्न आम्ही करतो. तर अ, इंद्रामाई हा खरं तर आमचा नदी स्वच्छता, त्याचबरोबर अ, नदी स्वच्छतेबद्दलची जनजागृती हा आमचा महत्त्वाचा उद्दिष्ट आहे यामध्ये.
या सगळ्यामध्ये महिला सुद्धा सहभागी होत असतात, त्यांची सेवा करत असतात किंवा त्यांना येणाऱ्या अडचणी आणि त्या तुम्ही सोडवत असाल या सगळ्या उपक्रमातून, काय वाटत असतं नेहमी?
सगळ्यात महत्त्वाचं तर आपण खूप मोठं तर काही करू शकत नाही, म्हणून आम्ही खूप कमी संख्येत आहोत, पण आम्ही आमच्या मनाला आनंद भेटेल म्हणून आम्ही हा उपक्रम करतोय की आता दरवर्षी तर आम्ही साफसफाई करतो, पण आता ह्या वर्षी आम्हाला असं दिसलं की इंद्रायणी नदीमध्ये काही स्वच्छताच नाहीये, तर ते एक फुल ना फुलाची पाकळी किंवा एक खारीचा वाटा उचलण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आणि आता आम्ही इथे एक पथनाट्य पण सादर केलं, याच्यानंतरून कदाचित आम्ही पुढे पण आता पालखी निघून गेल्यानंतर परत एक पथनाट्य सादर करणार आहोत. असे वेगवेगळे पथनाट्य करून म्हणा, पोस्टर छापून म्हणा, की आम्ही जनजागृती करण्याचा प्रयत्न केलाय.
अगदी मंडळी, आपण बघतोय की संतांनी सांगितलेला सेवा हा जो धर्म आहे तो सेवा धर्म हे तरुण मंडळी आज देहूमध्ये बाळगतायत. जगद्गुरू संत tukaram maharaj म्हणाले की तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, परी माझ्या दैवा पार नाही. हे संतांच्या माध्यमातून देवाची सेवा करणारे तरुण आहेत. अगदी अशाच पद्धतीने आपण पाहणार पाहत राहणार आहोत. कॅमेरामॅन सुरेश यांच्यासोबत सुजित काळंगे, pudhari news, Dehu.